आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. पुण्यात कोयता वॉर तर संपायचं नाव घेत नाही, त्यातच पुन्हा कोयत्याने वार करून दोन तरुणांना रक्तबंबाळ करण्यात आल्याची घटना घडली आहे. पुण्यात भर दिवसा हा थरार घडला आहे. पूर्ववैमनस्य आणि अनैतिक संबंधाच्या संशयावरून एकमेकांवर वार केले आहेत. पुण्यात भर दिवसा घडलेल्या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. प्राथमिक माहितीनुसार शंकर मिरेकर आणि किशोर धोत्रे असे दोघेही जण या घटनेत जखमी झाले असून हे सगळं कृत्य पूर्ववैमनस्य आणि एका महिलेशी असलेल्या अनैतिक संबंधातून घडल्याचे प्राथमिक तपासातून निष्पन्न झाले आहे. मिरेकर आणि धोत्रे हे दोघेही नातेवाईक आहे. मिरेकर याला धोत्रे यावर राग आला होता आणि त्याने एका महिलेशी अनैतिक संबंध असल्याचा संशय असल्याने त्याने मिरेकर याच्यावर कोयत्याने वार केले. त्यानंतर धोत्रे याने सुद्धा त्याच्या साथीदारांना बोलावून मिरेकर याच्यावर हल्ला चढवला. या प्रकरणी चतुर्शृंगी पोलिसांकडून तपास आणि गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.